हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण ना वडापाव बनवणार आहोत. त्यासाठी ना मी सहा सात बटाटे कुकरला लावून उकडून घेतलेले आहेत. आता आपण ते सोलून घेऊया. तर प्रथम आपण आहे ना आता बटाटे सोलून घेऊया. बाहेरचे वडापाव खाण्यापेक्षा तेच तेच तेलामध्ये ते तळतात, त्यापेक्षा आपल्या घरी करून खाल्ले ना तर खूप छान आणि अजिबात असं तेच तेच तेल नसतं आपलं तळलेलं. छान असे आपण आता वडापाव तयार करणार आहोत. त्यासाठी मी पहिले बटाटे उकडून घेतले आणि आता सोलून घेते. आपण चटणी पण बनवणार आहोत वडापावची, मिरच्या पण तळणार आहोत. मी चटणी पण दाखवते बघा कशी वेगळी हातगाडी जशी चटणी मिळते वडापावच्या तशी मी चटणी पण दाखवणार आहे तुम्हाला. आता पहिले आपण आता बटाट्याचे वडे तयार करून घेऊया. खूप छान असे मी करते या पद्धतीने वडापाव करा, खूप छान असे चवीला लागतात. हे पहा, आता आपले बटाटे सोलून होत आलेले आहेत. आता आपले बटाटे सोलून झालेले आहेत, हे बाजूला ठेवूया. आता ते बटाट्याच्या भाजीसाठी आपण लसूण घेतलेला आहे, ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती घ्यायच्या तेवढे घेऊ शकता. ह्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत म्हणून मी ह्या मिरच्या जास्तीच्या घेतलेल्या आहेत. हे पहा, आणि आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, त्याचे पण पीस करून घेतलेले आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. हिरवी मिरची, लसूण आणि आलं. आता हे मी मिक्सरमध्ये फिरून घेते. हे पहा, कोथिंबीर मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये मिरची, आलं, लसूण हे बारीक करून घेतलेले आहे. पहा, आता कढीपत्ता नाही आहे, नाही तर कढीपत्ता पण छान लागतो त्याच्यामध्ये. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. हे पहा, हा बटाटा आहे ना मी जरा असा कुस्करून घेते. आपली कढई गरम होते तोपर्यंत.
हे पहा, आता आपलं तेल गरम झालेलं आहे. थोडी आता मोहरी घालूया, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडासा हिंग घालायचा आहे. हिंगाने पण छान चव येते आणि डायजेशनसाठी हिंग खूप चांगला असतो. आता आपण हे जे मिरची आलं लसूण बारीक करून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घालून घेऊया. छान असं तडतडलेलं आहे जिरं मोहरी. चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. याने वड्याला खूप छान अशी टेस्ट येते. हे पहा, तर मिरची आपली चांगली परतून निघालेली आहे. तर थोडीशी हळद घालू, चवीनुसार मीठ घालायचे आपल्या बटाट्याच्या अंदाजे. आता बटाटा घालून घेऊया आपण. चांगला मॅश करून घेतलेला आहे बटाटा. हे पहा, मस्त असा गरम करून घ्यायचा आहे, म्हणजे छान चव येते. आता याच्यात कोथिंबीर घालून घेऊया. आता हे झालेली आहे आपली भाजी. आता हे थंड होऊन देऊया आणि मग त्याचे वडे बनवून घेऊ. थोडंसं थंड होऊन देऊया. हे पहा, आता आता आपण पीठ काढून घेऊया. याच्यात मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता बेसन पीठ घेऊया. हे पहा, आता त्याच्यामध्ये बाकीचे थोडीशी हळद, लाल तिखट थोडंसं, थोडासा असा अर्धा चमचा थोडासा ओवा घेऊन हातावर कुस्करून तो घालायचा याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचे.
त्याच्यात चिमूटभर आपला खायचा सोडा घालायचा आहे. हे पहा, मग थोडं थोडं पाणी घालून भिजून घ्यायचे. अजिबात त्याच्यात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे, एकसारखं मौसूद झालं पाहिजे. हे पहा, पीठ आपलं भिजवून झालेलं आहे. पण जरा आहे ना थोडंसं आपण आता हाताने फेटून घेऊया. असं हाताने फेटून घेतलं ना छान असे वडे फुलतात. पीठ जरा असं हलकं हलकं होतं, एकाच साईडने फिरवायचं. जितकं फेटेल ना तितकं छान आपल्या वडे तयार होतात. चांगलं दोन तीन मिनटं फेटून घ्या. हे पहा झालेलं आहे आपलं आता. तर हे पहा, आता आपण आहे ना याचे वडे करून घेऊया. हे जरा आता थंड झालेलं आहे, छान असं एकजीव करून घेतले. आता त्याचे आपण वडे करून घेऊ. छोटे छोटे असे, खूप मोठे पण नाही खूप छोटे पण नाही. हे पहा, आता आपले वडे तयार, असे वडे तयार करून घेते मी ह्या पद्धतीने. हे पहा, खूप जाड पण नाही करायचे, खूप पातळ पण नाही करायचे. आता सर्व वडे मी असेच बनवून घेते. तर हे पहा, मी असे वडे बनवून घेतलेले आहे. हे पहा, आता आपण तळून घेणार आहोत. तर हे पहा, आता आपण ना वडे तळून घेऊया. छान असं आता हे फेटून घेतलेले, छान झालेले मौसूद. तुम्हाला मग अशीच म्हटलं, जितकं फेटाल ना तितके छान असे वडे होतात. आता त्याच्यात आपण ना हा वडा घेणार आहोत आणि असं बुडून आता सोडून घेणार आहोत. कढईमध्ये तेल गरम झाले का पाहूया. हे पहा, आता मी वडा सोडून घेते त्याच्यामध्ये.
तीन तीन चार चार वडे असे तळून घ्यायचे. हां, हे पहा तळताना असा छान असा वास सुटलेला आहे. आता वडे मी तळून घेते, उलटून घेते. हे पहा छान किती कलर आलेला आहे. हे पहा छान असे आपले वडे बघा दोन्ही बाजूने तळून झालेले आहेत. मी आता काढून घेते. आणि वडे पण किती छान असे मोठे मोठे फुललेले आहेत. हे पहा किती छान असा आपला वडा झालेला आहे. आता काढून घेते मी. हे पहा मी दुसरी पण बॅच आता सोडून घेतलेली आहे. सर्व वडे मी आता असेच तळून घेते. हे पहा किती छान असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट वगैरे असे जास्त झालेले नाही, दिसतात का? अजिबात तेलकट असे झालेले नाही आहेत. आता मी चटणी बघा, चटणीसाठी काय करायचंय, आपण हे जे बेसन पीठ कालवलेलं आहे ना ते असं बोटाने थोडं थोडं सोडून घ्यायचंय. याची चटणी बनवणार आहोत आपण. छान असं तळून घ्यायचंय, चांगलं कुरकुरीत असं होईपर्यंत तळून घ्यायचंय. याची ना छान अशी चटणी तयार करणार आहोत आपण. तुम्हाला जर माझी वडापावची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. हे पहा छान असं आपलं तळून झालेलं आहे. आता हे काढून घेऊया आणि हे जरा थंड होऊन देऊया. मग मी तुम्हाला चटणी दाखवते. पहिले थंड करून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा, एक प्लेटभर असं मी तळून घेतलेलं आहे. आता ते थंड होऊन देऊया, मग चटणी करूया. हे पहा, आता हे आपण बेसनाचं तळून घेतलेलं आहे, ते थंड झालेलं आहे. चटणी करायची आहे आपल्याला, एकदम थंड झालेली आहे. त्यात त्यांना आता लसूण घालायचं आहे. पाच सहा पाकळ्या लसूण घातलेला आहे. लाल तिखट घालायचं आहे. तुमच्या चवीनुसार कमी जास्त तुम्ही लाल तिखट घालू शकता. आणि पहिलं आपण बेसन पिठामध्ये मीठ घातलेलंच होतं, त्यानुसार थोडंसं मीठ घाला. आता हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचंय. मिक्सरमध्ये फिरून घेते मी, मग दाखवते तुम्हाला. हे पहा, मी मिरच्या पण तळून घेतलेल्या आहे, त्याच्यावर थोडंसं असं मीठ घालून घ्यायचंय. आता चटणी करून घेते. आता हे पहा, आपली चटणी पण तयार झालेली आहे. पहा, छान अशी चटणी लागते. हातगाडीवर ह्याच पद्धतीने चटणी बनवतात. बघा किती छान अशी आपली चटणी झालेली आहे. कलर पण किती भारी आलेला आहे आणि खायला पण चवीला पण एकदम छान अशी लागते ही. हे पहा, चटणी तयार, मिरच्या पण तळून तयार, वडे पण आपले तळून तयार झालेले आहेत. तर हे पहा, आपले पाव असे मधोमध चिरायचे. हे पहा, आता त्याच्यामध्ये आपण चटणी घालून घेऊया. त्यात वडे ठेवायचे. हे पहा, हे आपले वडे तयार झालेले आहेत. त्यावर आपण एक एक मिरची ठेवणार आहोत. आपली वडापावची रेसिपी तयार. हे पहा, वडापाव तयार. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. वडापाव रेसिपी तयार.